वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्या अंतर्गत येणाऱ्या रिधोरा येथे ग्रामपंचायतीमध्ये संदीप सावळे यांनी माहितीच्या अधिकारातून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस आणला आहे. याबाबत माहिती संदीप सावळे यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिल्याने त्यांनी मालेगावचे गट विकास अधिकारी यांना त्वरित अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. गट विकास अधिकाऱ्यांनी चौकशी करून चौदाव्या वित्त आयोगामधून सामान्य फंडातील दोन लाख त्रेचाळीस हजार रुपये शासकीय निधीच्या उपहारास सरपंच राधेश्याम कुंडलिक घुगे व सचिव सुरेश राऊत जबाबदार असल्याचा अहवाल पाठवला. चौकशी होऊन एक महिन्याचा कालावधी उलटून मालेगाव गट विकास अधिकाऱ्यांनी अद्यापही दोषींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया केली नाही. सदर प्रकरणात एक जिल्हा परिषद सदस्य गट विकास अधिकाऱ्यांवर राजकीय दबाव आणत असल्याने गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप केला जात आहे.
ग्रामपंचायतमध्ये मी माहितीच्या अधिकारातून माहिती मिळवल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की रिधोरा ग्रामपंचायतचा सरपंच राधेश्याम कुंडलिक घुगे आणि ग्रामपंचायतचा सचिव ग्रामसेवक सुरेश राऊत यांनी मोठ्या प्रमाणात अनियमितता केली आहे. त्या संदर्भात मी माहितीच्या अधिकाराचा वापर केला आणि माहिती काढ माहितीच्या अधि माहिती मिळाल्यानंतर पुराव्यासह मी गटविकास अधिकारी यांच्याकडे तेरा जून दोन हजार अठरा रोजी तक्रार केली आणि त्या तक्रारीवरून तब्बल चार महिने चौकशी अहवाल झाल्यानंतर चौकशी झाल्यानंतर तो चौकशी अहवाल मला भेटला आणि त्या चौकशी अहवालात स्पष्ट नमूद आहे की रिधोरा ग्रामपंचायतमध्ये दोन लाख त्रेचाळीस हजार चौऱ्याहत्तर रुपयाचा अपार झालेला आहे. त्यापैकी चौदा वित्त आयोगातून दोन लाख बारा हजार आठशे एक्क्याऐंशी आणि सामान्य फंडा सामान्य फंडातून तीस हजार एकशे त्र्याण्णव रुपयाची अनियमितता, अफरातफर, आर्थिक अनियमितता संबंधित स सरपंच आणि संबंधित सचिवांनी केलेली आहे. आणि हा अहवाल येऊन आज जवळपास दीड महिना झालेला आहे, परंतु संबंधित पंचायत समितीचे गटविकास अधिकारी कोटकर साहेब यांनी अद्याप कोणतीही त्यांच्यावर कारवाई केली नाही. शासन निर्णयानुसार तात्काळ आणि विनाविलंब संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल हे केले पाहिजेत, परंतु कुठेतरी याच्यामध्ये राजकारण येत असल्याची मला शंका आहे, राजकीय दबाव, कारण की हा जो एवढा मोठा अफरातफर झालेली आहे, सचिव आणि सरपंचांनी जी एवढी शासकीय निधीची लूट आणि विल्हेवाट लावलेली आहे गैरमार्गाने, ते कोणातही एका राजकीय पदाधिकाऱ्याच्या भरोशावर लावलेले आहे आणि संबंधित राजकीय पदाधिकारी या परिसरामध्ये बेकायदेशीर कामं करणाऱ्याच्या पाठीमागं नेहमीच राहतो असा या तालुक्याचा इतिहास आहे. म्हणून गटविकास अधिकाऱ्यांना आणि गटविकास अधिकाऱ्यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता तात्काळ संबंधितावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, कारण ती वसूलपात्री रक्कम आहे. परंतु दीड महिने झाले अजून कोणतीही कारवाई केली नाही. म्हणून पुन्हा आज आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आपण स्वतः यांच्यावर पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर दाखल करावा, अन्यथा या सर्वांना आपण पाठीशी घालत आहात म्हणून तुम्हाला सुद्धा सहआरोपी करण्यात येईल किंवा आणखी जे इतर कोणी कर्मचारी संबंधित सरपंच आणि सचिव यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनासुद्धा मी कोर्टात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या मार्गाचा अवलंब करून, संवैधानिक मार्गाचा अवलंब करून संबंधिताच्या विरोधात पोलीस स्टेशन कोर्टामध्ये जाऊन यांच्यावर सुद्धा यांनासुद्धा आरोपी करणार आहोत आणि यां यांना धडा शिकवल्याशिवाय या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही, जेणेकरून ग्रामनिधीचा दुरुपयोग करणाऱ्या, गावाच्या विकासासाठी, मागासवर्गाच्या विकासासाठी आलेला निधीची दुरुपयोग करताना लोकांनी शंभरदा विचार करावा लागेल, एवढं या ठिकाणी सांगतो.
चोवीस Taas Maharashtra Fast साठी विनोद तायडे, वाशिम. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.